एक नांगी नायक. एकेकाळी समुद्राजवळील एका गजबजलेल्या भारतीय गावात खेकड्यांचा एक गट राहत होता. त्यात चंगरू नावाचा एक छोटा खेकडा होता. पण चंगरू इतर खेकड्यांसारखा नव्हता. त्या सर्वांना दोन नांग्या होत्या, तर चंगरूला फक्त एकच नांगी होती. त्याची डावी नांगी नव्हती, ज्यामुळे तो त्याच्या मित्रांच्या तुलनेत वेगळा आणि काहीसा अपुरा स्वतःला समजायचा. चंगरूचे आई-वडील मिस्टर आणि मिसेस चिंभोरी त्याच्यावर खूप प्रेम करायचे आणि त्याचा वेगळेपणा स्वीकारण्यासाठी त्याला नेहमीच प्रोत्साहन द्यायचे. जगातील प्रत्येक प्राण्यामध्ये काहीतरी खास कसे असते आणि त्याच्या एकाच नांगीमुळे तोही खास आहे, अशा गोष्टी त्यांनी त्याला अनेकदा सांगितल्या. पण प्रोत्साहनाचे शब्द ऐकूनही चंगरू स्वतःला कमी लेखण्यापासून थांबवू शकला नाही. एके दिवशी दुपारी चंगरू त्याच्या मित्रांसोबत किनाऱ्यावर खेळत असताना त्यांनी शर्यत आयोजित करण्याचे ठरवले. शेवटची रेषा समुद्रकिनाऱ्यापासून खाली एक मोठा खडक होता. उत्साहाने ते रांगेत उभे राहिले आणि शर्यत सुरू झाली. ते वाळू ओलांडून पुढे सरकत असताना चंगरूने टिकून राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु त्याच्या एका नांगीने त्याचा वेग कमी केला. इतर खेकडे लवकरच त्याला खूप मागे सोडून गेले आणि चंगरू निराश होऊ लागला. शेवटी जेव्हा तो अंतिम रेषेवर पोहोचला, तेव्हा त्याच्या मित्रांनी त्याच्यासाठी जल्लोष केला. परंतु चंगरू निराशेच्या भावनावर मात करू शकला नाही. त्याला इतर खेकड्यांसारखे वेगवान आणि चपळ व्हायचे होते. निराश होऊन तो खडकाळ समुद्राजवळ येईपर्यंत एकटाच भटकत राहिला, जिथे लाटा किनाऱ्यांवर आदळत होत्या. शर्यत मोठ्या फरकाने हारल्यामुळे चंगरूला भरपूर निराशा आणि शक्तिहीन वाटते. शर्यतीच्या खराब आठवणींमुळे त्याचा उत्साह कमी झाला होता. तो तिथेच बसला. अपुऱ्यापणाचं ओझं त्याच्यावर भारी पडत होतं.
पण त्याने हार मानली नाही. स्वतःचा उत्साह वाढवायचा त्याने ठरवलं. आपला उत्साह वाढवण्याच्या प्रयत्नात तो त्याच्या उजव्या नांगीची ताकद तपासण्याचा निर्णय घेतो. जवळच एक मोठा खडक पाहून चंगरूने आपली सर्व शक्ती आणि जिद्द तो उचलण्यात लावली. तो ताणतो आणि संघर्ष करतो, परंतु खडक त्याच्या प्रयत्नांची थट्टा करत स्थिर राहतो. निराश झालेल्या चंगरूच्या हृदयात अपयशाची नांगी आणखीनच खोलवर दाटून येते. हार मानण्यास नकार देऊन चंगरू आणखीन एक आव्हानासाठी स्वतःच्या सभोवतालचे निरीक्षण करतो. त्याची नजर एक मजबूत लाकडावर पडते. नवीन दृढ निश्चयाने तो लाकडाच्या जवळ जातो आणि त्याच्या नांगीने ते कापण्याचा प्रयत्न करतो. तथापि त्याच्या सर्वोत्कृष्ट प्रयत्नांनंतरही त्याची नांगी त्या कठोर लाकडावर थोडेसेच ओरखडे सोडते, परंतु ते तुटत नाही. प्रत्येक निरर्थक प्रयत्न चंगरूला त्याच्या लक्षात आलेल्या मर्यादांची आठवण करून देतो आणि तो निराशेच्या गर्तेत बुडतो. निराशेने त्याला ग्रासले असता चंगरूला भरपूर वाईट वाटते की त्याला फक्त एकाच नांगीचा श्राप का दिला गेला आहे. दोन्ही नांगी असलेल्या इतर खेकड्यांचा त्याला हेवा वाटतो. एकाच नांगीमुळे त्याची ताकद अर्धी वाटते. शंकामुळे त्याचा आत्मविश्वास कमी होतो आणि तो स्वतःला कधी योग्य सिद्ध करेल का असा प्रश्न त्याला पडू लागतो. त्याच्या सर्वात गडद क्षणात चंगरू पूर्णपणे एकटा असतो. स्वतःची शंका आणि निराशेच्या चक्रात अडकतो. तिथे बसून लाटांकडे बघत काही वेळ निघून जातो. लाटांकडे पाहताना चंगरूला काहीतरी विचित्र दिसते. एक एकांतवासी खेकडा त्याच्या पाठीवर कवच घेऊन धडपडत आहे. एकांतवासी खेकड्यासाठी त्याचे कवच खूप मोठे आणि जड आहे आणि तो त्याच्या वजनाखाली डोलत आहे. धडपडणाऱ्या प्राण्याकडे पाहताच चंगरूला सहानुभूती वाटली. लगेच चंगरू एकांतवासी खेकड्याकडे गेला आणि त्याला मदत करण्याचा निर्णय घेतला. स्वतःचे मजबूत उजव्या नांगीचा वापर करून त्याने कवच उचलले आणि एकांतवासी खेकड्याच्या पाठीवर सुरक्षितपणे व्यवस्थित बसवले. कृतज्ञ एकांतवासी खेकड्याने चंगरूचे आभार मानले आणि आनंदात निघून गेला. त्याला त्याच्या नवीन कवचात खूप हलके आणि सुरक्षित वाटले.
चंगरूने एकांतवासी खेकड्याला आनंदात गायब होताना पाहिले. त्याच्या मनात एक उबदार भावना पसरली. कोणाचीही मदत करण्यासाठी दोन नांगीची नाही तर इच्छेची भावना लागते हे त्याला समजले. आपली एक नांगी ही कमकुवतपणा नसून ताकद असल्याचे त्याला पहिल्यांदाच जाणवले. त्याच्या एका नांगीने गरजूला पूर्ण मदत केली होती आणि त्यामुळे त्याला खरोखरच विशेष वाटले. उत्साही वाटून चंगरू त्याच्या घरी परतला, जिथे त्याचे मित्र अजूनही किनाऱ्यावर खेळत होते. यावेळी आपल्या दोन्ही नांगी नसल्याचा हेवा वाटण्याऐवजी त्याला आपल्या एकाच नांगीचा अभिमान वाटला. त्याला माहीत होते की तो कदाचित सर्वात वेगवान किंवा सर्वात मजबूत खेकडा नसेल, परंतु त्याच्याकडे काहीतरी मौल्यवान आहे. एक दयाळू हृदय आणि इतरांना मदत करण्याची इच्छा. त्या दिवसापासून चंगरू हा एक नांगी नायक म्हणून समाजात ओळखला जाऊ लागला. जेव्हा जेव्हा कोणाला मदतीची आवश्यकता असते, तेव्हा त्यांना माहीत असते की ते मदतीसाठी चंगरूवर विश्वास ठेवू शकतात. आणि चंगरू इतरांना मदत करत असताना त्याला हे समजू लागते की खरे सामर्थ्य हे शारीरिक क्षमतेतून नाही, तर दुसऱ्याला मदत करण्याच्या कार्यात असते. अजून ही क्षमता इतरांच्या जीवनात बदल घडवण्याच्या धैर्यातून येते. आणि म्हणून किनाऱ्यावरील खेकड्यांच्या समुदायात एक नांगी नायक असलेल्या खेकड्याची कथा प्रसिद्ध झाली. शौर्य, दयाळूपणा आणि स्वतःचा वेगळेपणा स्वीकारण्याच्या सामर्थ्याची कथा. आणि किनाऱ्यावर लाटांनी त्याचे रहस्य कुजबुजत असताना चंगरूला माहीत होते की पुढे कितीही आव्हाने असली तरी त्यांना तोंड देण्याचं सामर्थ्य त्याला नेहमीच मिळेल.